जय साईराम मित्रांनो, आजचा Vlog आहे महाराष्ट्रातील सर्वात पवित्र स्थळांपैकी एक Shirdi साईबाबा मंदिर, जिथे कोट्यावधी लोकांना मिळतं समाधान, शांतता, कृपा आणि भक्ती. तर सकारात्मकतेने भरलेला हा प्रवास आज आपण एकत्र अनुभवणार आहोत. चला मग साईंच्या दर्शन यात्रेला सुरुवात करूया.
तर नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन ब्लॉगमध्ये. आणि या ब्लॉगमध्ये मी तुम्हाला घेऊन जाणार आहे Shirdi नगरीमध्ये, म्हणजे साईबाबांच्या मंदिरामध्ये दर्शनासाठी. साईबाबांबद्दल बोलायचं गेलं तर जवळपास मला वाटतं पंधरा वर्ष झाली मी काय Shirdi ला गेलो नाही, पंधरा वर्षापूर्वी गेलो होतो. तर आता ह्या वर्षी जाण्याचा प्लॅन आमचा ठरला आहे. ते बोलतात ना की Shirdi वही जाते जिने साईबाबा बुलाते, तर तिकडे जाण्याचं चाललेलं आहे. तर चला मग मी तुम्हाला नेतो साईबाबाच्या दर्शनासाठी Shirdi मध्ये. चला तर मग सुरुवात करू आपल्या या प्रवासाला. आणि हो, जर तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला Subscribe करा, जेणेकरून तुम्हाला अशा नवनवीन व्हिडिओ पाहायला भेटतील. तर चला तर मग जाऊ आणि सुरुवात करू आपल्या या प्रवासाला.
तर मंडळी, जर तुम्हीसुद्धा पहिल्यांदा Shirdi त जात असाल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की ऐका. ठाणे किंवा मुंबईहून Shirdi चं अंतर आहे सुमारे दोनशे पन्नास किलोमीटर इतके आणि या प्रवासासाठी वेळ लागतो तो म्हणजे पाच ते सात तास. जर तुम्ही स्वतःची कार किंवा बाईक घेऊन जात असाल तर तुम्हाला सर्वात सोयीस्कर असा रस्ता आहे तो म्हणजे Nashik महामार्गावरून घोटी, संगमेश्वर व कोपरगाव करत तुम्ही पोचाल Shirdi येथे. तसेच Shirdi साठी सरकारी बस हा सर्वात किफायतशीर पर्याय आहे. ठाणे एस टी डेपो किंवा मुंबई सेंट्रल बोरिवली येथून Shirdi साठी थेट बसेस उपलब्ध आहेत. तसेच तुम्ही ट्रेननेही जाऊ शकता. मुंबईहून कोपरगाव येथे किंवा साईनगर Shirdi येथे ट्रेन उपलब्ध आहेत. स्टेशनवरून ऑटो किंवा कॅब, एस टी बस मंदिरापर्यंत सहज मिळते.
तर मंडळी, आपण आता
जवळपास एकशे ऐंशी किलोमीटर पार केले
आणि थोडाच पुढे चाळीस किलोमीटरवरती Shirdi आहे. तर त्याच्या आधी आम्ही हॉटेलला थांबलो आहे थोडं जेवणासाठी. माझ्या पाठी तुम्ही बघू शकता, तुम्हाला मी दाखवतो. साई समृद्धी म्हणून फूड कोर्ट आहे, आपल्या मित्राचाच आहे. तर तुम्ही कधी या ठिकाणी आला Shirdi ला तर इथे जरूर भेट द्या.
Channel number five fifty टूच्या इथून तुम्ही युटर्न मारला तर ह्या साईडला याल. अ, Shirdi साईडला जाताना राईट साईडलाच आहे आणि येताना तुम्हाला लेफ्ट साईडलाच भेटेल. तर अ, जवळ जरूर विजिट करा. अ, चला त्यांना मित्राला पण भेटवतो माझ्या तुम्हाला मी. आणि हा माझा मित्र, अ, आपल्या हॉटेलचे अ, मालक, <laughs> चालक मालक संघटना आणि ही सगळी पब्लिक आपण घेऊन आलेलो आहे Shirdi ला.
ही सगळी पब्लिक.
हे सगळे माझे मित्र आहेत ज्यांच्यासोबत आपण Shirdi ला आलेलो आहे. तर तुम्ही कधी इथे आलात तर नक्की विजिट करा साई समृद्धी फूड कोर्ट. आपण थोडा मित्राशी संवाद साधू, याबद्दल बघू काय बोलतोय तो.
मित्रांनो, तुम्हाला सांगितल्याप्रमाणे आपला भाऊ आज इकडे आला होता फूड कोर्टमध्ये. तर मागील फेब्रुवारी महिन्यामध्ये आपण एम एस आर डी सीच्या अंडर कॉन्ट्रॅक्टमध्ये तेहतीस वर्षाच्या ॲग्रीमेंटच्या लीजवरती हे साई समृद्धी फूड कोर्ट चालू केलेलं आहे. या फूड कोर्टला उत्तम आता उत्तम असा प्रतिसाद मिळतो आहे. आणि बाकी इथे तुम्हाला जर स्पेशली काय मिळत असेल तर ब्रेकफास्ट आहे, ऑथेंटिक साऊथ इंडियन ब्रेकफास्ट आहे. लंचमध्ये तुम्हाला बऱ्याच व्हरायटी मिळतील. इंडियन अलाकारचा मेनू आहे, चायनीज स्पेशल मेनू आहे, थाई आहे, आपल्याकडे पिझ्झा वगैरे म्हणजे कॉन्टिनेंटल मेनू पण एक स्पेशल मिळेल तुम्हाला. इव्हिनिंग स्नॅक्समध्ये आपण मा महाराष्ट्रीयन चव इथे आजमावतो. वडापाव म्हणा, स्पेशल वडापाव आहे, समोसा, कांदा भजी, गरम चटका. त्यानंतर आपण र-, र-, संध्याकाळी पण डिनरची व्यवस्थित अशी सोय आहे. ट्वेंटी फोर बाय सेवन आपला फूड कोर्ट चोवीस तास चालू असतो. तर आत्ता तरी सध्या चांगला प्रतिसाद आहे. नेक्स्ट टाईम तुम्ही पण मित्रांनो व्हिजिट करा, उत्तम आता उत्तम असा प्रतिसाद द्या आणि आम्हाला चवीचा फीडबॅक द्या.
तर मित्रांनो, अ, तुम्ही ऐकलंच असेल अ, माझ्या मित्राकडून की इथे कोणत्या कोणत्या प्रकारच्या डिश आणि मेनू भेटतात. तर अ, लवकर या, कधी इकडे आलात तुम्ही तर अ, जरूर आपल्या फूड कोर्टला व्हिजिट करा आणि उत्तम असा प्रतिसाद द्या. चला धन्यवाद. आपण पण आता जाऊन थोडासा नाश्ता वगैरे करू. तर मंडळी, आपला चाय नाश्ता झालेला आहे. तर चला आता आपण निघू आपल्या अ, Shirdi च्या प्रवासाला. Hi guys, hi guys. तर मित्रांनो, आपण अ, Shirdi मध्ये येऊन पोहोचलेलो आहे आणि तुमची समजा प्रायव्हेट व्हेकल असेल तर अ, तुम्ही जे साई प्रसादालय आहे तिथे येऊन तुम्ही तुमची गाडी पार्क करू शकता. अ, आतमध्ये पण एक प्रायव्हेट पार्किंग आहे आणि या साईडला रोडवर एक पार्किंग आहे, तिथे पण तुम्ही गाडी लावू शकता.
हा बघा, इथे बॅनर लावला आहे मोफत पार्किंगचा आणि आतमध्ये साई प्रसादालय आहे.
तर मंडळी, आपण येऊन पोचलोय Shirdi च्या पवित्र जागेत. साईबाबांनी आयुष्यभर ज्या छोट्याशा गावाला निवडलं ते आज जगभरातील भक्तांसाठी आस्था, शांतीचं केंद्र बनलंय. तर मित्रांनो, आतमध्ये जाण्यासाठी तुम्हाला गेट नंबर सातवरून फ्री दर्शन एंट्री मिळून जाईल व गेट नंबर सहावरून तुम्हाला पेड पास काउंटर एंट्री मिळून जाईल, जिथे की दोनशे रुपयेप्रमाणे तुम्ही प्रति व्यक्ती पास घेऊन आतमध्ये जाऊ शकता. तर मंडळी, हे आहे साईबाबांचे समाधी मंदिर. या मंदिराच्या आत आपण कॅमेरा घेऊन जाऊ शकत नाही, पण तिथे जाणवणारी ऊर्जा ती कधीच लेन्स पकडू शकत नाही. धुपाचा सुगंध, घंटानाद, साईरामाचा सतत चालणारा जप, या सगळ्यात एक अद्भुत शांतता आणि ऊब आहे. समाधीसमोर उभं राहिलं की असं वाटतं जणू बाबा आपल्याकडेच पाहत आहेत. मनातल्या सगळ्या चिंता, प्रश्न, काहीही बोलायची गरज नाही, फक्त मन शांत होतं.
तर मित्रांनो, आपलं साईबाबांचं दर्शन घेऊन झालेलं आहे. अं, थोडं आतमध्ये मोबाईल वगैरे अलाउड नाही, त्यासाठी अं, मोबाईल तर काय घेऊन जाता आला नाही मला. पण अं, आपण बाहेर आता फिरू. बाहेरचे तुम्हाला काही मी क्षण दाखवतो, कारण आतमध्ये तर पूर्णपणे अं, मोबाईल अलाउडच नाही, कारण मंदिर पण खूप मोठे आहे. सो सिक्युरिटी कारणास्तव आपल्याला मोबाईल बाहेरच ठेवावा लागला. आणि आम्ही असं पण व्ही आय पी गेटने गेलो होतो, तिथे दोनशे रुपये तिकीट आहे, तर तोच पास घेऊन आम्ही गेलो होतो. पण अ, तरी पण आम्हाला एक दोन अडीच तास तरी लागले ते जाण्यासाठी. तर तुम्ही याल तर मी बोलेन नॉर्मल लाईनच या, त्यात पण तुम्हाला दोन तासच लागतील. सो ते तुमच्यावरती आहे कसं तुम्हाला जायचं ते. पण अ, माझं म्हणणं आहे की तुम्ही नॉर्मल लाईनने गेले तर चालेल, कारण व्ही आय पी लाईनला पण तेवढाच वेळ लागतो आहे, दोन अडीच तास. सो चला तर मग आपण आतमध्ये थोडासा फिरू आणि दाखवतो तुम्हाला आतमधलं.
तर मित्रांनो, मंदिराच्या बाहेर आल्यावरती आपल्याला चारी साईडला दुकान दिसतात, जिथे बाबांचे, आपल्या साईबाबांचे हार वगैरे, शाल प्लस मूर्त्या वगैरे आपल्याला बघायला भेटतात. ते पण शॉप मी तुम्हाला दाखवतो. तर मंडळी, आपलं परिसरामध्ये मंदिराच्या पूर्णपणे फिरून झालेलं आहे, जे तुम्ही बघितलं असेल आपल्या Vlog मध्ये. आणि आम्हाला मंदिरामध्ये आतमध्ये जेवणासाठी कुपन भेटले होते, फ्रीमध्ये कुपन भेटतात इथे. तर तिथेच आता आम्ही चाललो आहे, जिथे आम्ही आमची गाडी लावली होती प्रसादालयामध्ये. तर तिकडेच आपल्या साईबाबांच्या प्रसादाचा आस्वाद घेण्यासाठी आम्ही चाललो आहोत. तर आजचा आमचं जे भोजन आहे ते आम्ही तिकडेच करू. तर चला तिकडे पण जाऊ आपण, तिकडे पण तुम्हाला दाखवतो.
तर मंडळी, साई प्रसादालयाची सेवा हे इथलं आणखी एक मोठं वैशिष्ट्य आहे. भक्तांना प्रेमाने दिलेला हा गरम प्रसाद हे फक्त जेवण नाही, ही एक आस्था आहे. तर आपल्याला मंदिरामध्ये जे फ्रीचे कुपन दिले जातात ते इथे देऊन आपल्याला आतमध्ये एंट्री दिली जाते. व इथला हॉल हा इतका मोठा आहे की इथे एकाच वेळी तीन ते साडेतीन हजार भक्त जेवणाचा आस्वाद घेतात.
तर मित्रांनो, अ, आपलं साईबाबा मंदिरामध्ये जाऊन अ, बाबांचं दर्शन करून झालेलं आहे. त्यानंतर आपण आलो इथे अ, जेवण्यासाठी, की इथे पण उत्तम असं जेवणाची सोय केली जा- अ, गेली होती. एका वेळी तीन तीन साडेतीन हजार लोक जेवतात, ही खूप मोठी गोष्ट आहे. आणि आतमध्ये जेव्हा मंदिरात गेलो तेव्हा मंदिरामध्ये पण अ, खूप शांतता होती आणि बाबांचं दर्शनही आमचं एकदम चांगल्या प्रकारे झालं. सो आता आम्ही हा Vlog इथेच एंड करतोय. सो जर तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला Subscribe करा, जेणेकरून तुम्हाला अशा नवनवीन व्हिडिओ पाहायला भेटतील. आणि हा Vlog तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंटमध्ये अ, जरूर कळवा आणि आपल्या ब्लॉगला Like करा आणि जास्तीत जास्त Share करा, जेणेकरून अ, आपल्या हा Vlog सर्वांपर्यंत पोहोचेल. तर जय साईराम मित्रांनो, भेटू आपण पुन्हा एकदा नवीन ब्लॉगमध्ये.